अवकाळीचा कोकम पिकावर मोठा परिणाम झालाय. शेतकऱ्यांच्या हातातून कोकम पीक निसटलंय. अवकाळीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. कोकणातील शेतकरी बागायतदार यांचं कोकम हे मुख्य पीक आहे आणि अवकाळी पावसामुळे या पिकावर मोठा परिणाम झालाय. तर याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर यांनी.
आज बघितलं तर अचानकपणे हा आलेला जो अवकाळी पाऊस आहे, हा जो मान्सूनपूर्व अवकाळी पाऊस आहे, याचा परिणाम आहे तो सर्वाधिक कोकम पिकाला दिसतोय. कारण हे जे कोकम आहे यापासून सोलं बनवली जातात, आगळ बनवला जातो आणि याची जी बिया असतात त्यापासूनही वेगवेगळे फायदे आहेत. मात्र सध्या बघितलं तर हे जे पीक आहे ते पूर्णतः शेतकऱ्यांकडून सुटलेलं दिसतंय. आपल्या समवेत काही शेतकरी बांधव आहेत. मला सांगा, कोकम हे प्रमुख पीक आहे आणि कोकम चा आगळ हा अतिशय आयुर्वेदात महत्वाचं स्थान आहे. तर मला सांगा, सध्या काय कोकम मिळेल का?
नाही, पास पा काल वीस मे रोजी पाऊस एवढा मोठा झाला आहे की कोकम मिळण्याची शक्यता आता संपलेली आहे, कारण सतत हा पाऊस पडत आहे आणि ज्यावेळी एक दोन चार दिवस कंटिन्यू पाऊस पडतो त्या कोकम पीक संपूर्णपणे नष्ट होतं, कारण कोकमामध्ये प्रोसेस ही फार मोठी आहे. काढणं आहे, फोडणं आहे, वाळवणं आहे आणि या सगळ्या प्रोसेसला किमान चार ते पाच दिवस लागतात. त्यामुळे कोकम पीक संपूर्णपणे ह्या अवकाळी पावसामुळे पूर्णपणे नष्ट झाले असं म्हणायला हरकत नाही.
कोकम पिकवणारे जे शेतकरी बागायतदार आहेत त्यांचा हाच प्रश्न आहे की सध्या त्यांचं जे उभं पीक आहे ते पूर्ण झाडांच्या खाली पडलेलं आहे, सडा झालेला आहे आणि कुजलेल्या स्थितीत आता ते होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या हातून कोकम हे पीक निसटलेलं दिसतंय. सुरेश कौलगेकर, Jai Maharashtra, वेतोरे, Sindhudurg.